Guys, welcome back to my new vlog. Sorry, हा ब्लॉग खूप लेट झाल्याबद्दल. आजचं नियोजन असं आहे, आज आम्ही सर्वजण जाणार आहे आमच्या बहिणीकडं आणि बहिणीकडं जाणार आहे एका खूप मोठ्या प्रोग्रामसाठी आणि तो प्रोग्राम अटेंड कसं होणार, काय होणार, त्याची सर्व डिटेल्स आपल्याला भेटणार आहे. Let's go, bye. Welcome to my new family vlog. Finally आम्ही आता पोहोचलोय मनमाड रेल्वे स्टेशनला.
जाणार नाशिक रोडून आम्ही मग दादरला जाणार आणि दादरहून तिथे.
हां गाईज, फायनली आता आमची ट्रेन निघाली आहे मुंबईसाठी. गाईज, फायनली आता आम्ही कल्याण जंक्शन रेल्वे स्टेशनला पोहोचलेलो आहे. जे पण लोक इथे आलेले आहे आणि खूप गरम होते. आम्ही कपडे काढून फेकून दिले, फेकून काय सॉरी बॅगमध्ये ठेवून दिले. फायनली आम्ही कल्याणवरून निघालो आता वसईला जाण्यासाठी. आमची सर्व फॅमिली इथे आलेली आहे आणि आता आम्ही निघत आहे. चला बॅग. सर्वजण आलेले आहे. आता नेक्स्ट ट्रिप चालू. किती जण आहे आम्ही? फर्स्ट टाइम एवढे पाहुणे आलेले ह्या एरियामध्ये. बापरे. फायनली गाईज, आम्ही गोखिवरेला पोहोचलेलो आहे आमच्या दीदीच्या घराच्या बाहेर. ओके गाईज, इथे खूप जबरदस्त आतमध्ये मॅच रमली आहे आणि आमचे सर्व माणसं मॅच बघताय आणि लेडीज पूर्ण कामामध्ये व्यस्त आहे. तर हे बघा आमचे जेंट्स, इथं मॅच जबरदस्त मॅच चालू आहे. जिंकली का? इंडिया विन झाला. साऊथ संघ इंडिया विन डन. गाईज, दीदीच्या घराच्या बाहेर शेवपुरी.
हे बघा, ही लॅरिसा, उद्या आम्ही हिच्यासाठी आलो, हिचा प्रोग्राम आहे उद्या. उद्या लॅरिसा, उद्या काय आहे?
फर्स्ट होली कम्युनियन आहे माझा.
तुझा फर्स्ट होली कम्युनियन आहे, कॉंग्रॅच्युलेशन. तर ही आमची लॅरिसा, हिचा आहे उद्या फर्स्ट होली कम्युनियन. आम्ही हिच्यासाठी आलो आहे सर्वजण. हाय करा म्हणून मामाच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
मामाचे चॅनल
सबस्क्राईब करा. So now good night everyone. Main program आहे उद्या, तर भेटूया उद्या सकाळी. Bye, good night. So hey guys, good morning. So hey guys, आज आहे लॅरिसाचा फर्स्ट होली कम्युनियन. आणि होली कम्युनियन हे काय असतं हे पण मी तुम्हाला एक शॉर्ट फॉर्ममध्ये सांगेल. पण आत्ता जी तयारी जी आहे ना लॅरिसाची, ती होली कम्युनियन स्वीकार करणार आहे. होली कम्युनियन म्हणजे येशू ख्रिस्ताचं शरीर प्लस तिला तिच्या घरापासनं तर चर्चपर्यंत बँडमध्ये घेऊन जाणार आहे. म्हणजे होली कम्युनियन घेण्याचा किती मोठा सुंदर त्यांनी फंक्शन ठेवलेला आहे खरंच. So guys, finally Sunday church इथे एंड झालेला आहे आणि आता आहे संध्याकाळी पार्टी प्लस. पण ह्या कार्यक्रमाच्या आतमध्ये आम्हाला आहे पाच ते सहा तासाचा ब्रेक, तर आम्हाला कुठं जायचा प्रोग्राम सेट होणार आहे थोड्याच वेळात.
Twenty minutes later.
हे गाईज, आमचा इव्हनिंगचा प्रोग्राम आहे संध्याकाळी सात वाजता. तर आमचा एक वेगळाच प्लॅन सेट झाला आहे. वसईमध्ये येऊन आम्ही चाललो आहे वसईच्या जुहू बीचला. वसईच्या जुहू बीचला नाही, अर्नाळा बीचला, सॉरी. आम्ही आलो अर्नाळा बीचला.
आता आम्ही आलेलो आहे बोटिंग पॉईंटला. किल्ल्याला जाण्यासाठी तुम्हाला इथे यावं लागतंय. इथून एक बोट घ्यावा लागतंय. बोटमध्ये बसून वसई किल्ला फोर्ट मी तुम्हाला दाखवतो. Let's enjoy. मी पण करतोय, तुम्ही पण माझा ब्लॉग बघा, एन्जॉय करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.
फलक पे जाके मैं सितारे ले आऊं, हसी उस जन्नत के नजारे ले आऊं, ओ मेरी महबूबा.
गाईज, आमचा वसई फोर्टला जाणं कॅन्सल झालंय, कारण की खूप उशीर झालाय, तर आम्हाला वापस निघावं लागेल. हे बघा, आमची टीम अशी बसेल आहे. फोटो काढायचा का व्हिडिओ काढायचा?
अगर तू हाँ कह दे, अरे jump in the air, jump in the air, jump, jump, jump in the air, jump in the air, jump in the air, jump, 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 jump. Signal, प्यार का signal, yo yo, signal, दिखा दे signal, baby, signal.
Guys, आत्ताच आम्ही जस्ट बीचवरून घरी आलेलो आहे आणि घरी आलो तर बघतो काय इतकी जबरदस्त तयारी ते चालू नाही या ठिकाणी लॅरिसाच्या कम्युनियन पार्टी सेलिब्रेशन. हे बघा, एकदम जबरदस्त बाई. या ठिकाणी लागणारे स्टार्टर्स कोच, मग इथं जेवण पण आहे, ते सगळं तुम्हाला बघायला भेटेल. बिफोर आणि आफ्टर मी ते पण करतो याच्यामध्ये. खरंच खूप जबरदस्त प्रोग्राम चालू आहे, सेलिब्रेशन चालू आहे इथं. हे लॅरिसा होली कम्युनियन पार्टी. काहीच वेळामध्ये लॅरिसाची कम्युनियन पार्टी चालू होणार आहे आणि खरंच खूप सुंदर माहोल इथं तयार झालेला आहे आणि खरंच मी सांगतो, खूप मजा येणार या पार्टीमध्ये. तर आपण चला करूया ही पार्टी एन्जॉय. सर्व रिलेटिव्ह इथे जमा होत आहे आणि वातावरण भरत चाललेलं आहे. सबस्क्राईब झाली, केक पण कट झाला. आता सर्व जाणार जेवणाकडे जेवणाचे जे काय आयटम्स आहे, चला आपण त्याला बघूया. गाईज, आता मी बसलो जेवण करण्यासाठी आणि इथं आमचा पूर्ण फॅमिली आहे गाईज. आजच्या जेवणामध्ये आहे डाळ भात, mutton, grill chicken with mix veg salad and bread started. दीदी आणि आत्या लॅरिसाला तयार करत आहे अजून पण आणि दीदीचा फोटोशूट चालू आहे. कोणाचा? लॅरिसाच्या मम्मीचा फोटोशूट चालू आहे. गाईज, फायनली पार्टी ओव्हर झालेली आहे. हे गाईज, आजची पार्टी इथं पूर्णपणे ओव्हर झाली आहे. पण सॉरी, ॲक्च्युली मी जास्त व्हिडिओ यासाठी नाही घेऊ शकलो कारण की माझ्याकडे माईक नाही आहे. माईक असता तर मी खूप छान छान व्हिडिओज घेतले असते, त्याच्यामध्ये माझा आवाज व्यवस्थित आला असता. पण डी जेचा आवाज आणि माझा आवाज मिक्स होऊन, पाठीमागं पब्लिकचा आवाज मिक्स होऊन आवाज खूप खराब येत होता, म्हणून मी जास्त ब्लॉग शूट नाही केला. पण जेवढं पण केलं मी त्याच्यामध्ये तुम्हाला दाखवलं. पण गाईज, आत्ता माझा प्लॅन आहे डायरेक्टली जाऊन झोपायचा, सकाळी सहा वाजताच उठायचं आहे, कारण की उद्या आम्हाला सर्वांना जायचं आहे गेटवे ऑफ इंडियाला. तिथे फिरून थोडीशी शॉपिंग करायची आहे आणि डायरेक्टली शिर्डीला निघायचं आहे. तर आपल्याला नेक्स्ट भेट होणार डायरेक्ट शिर्डीमध्ये. Let's bye, good night guys.
आम्ही पोहोचले आता
Gateway of इंडियाला.
गेट ऑफ इंडियाला.
<laughs> जमलं. काही दिवसांनी माझे पूर्ण फॅमिली ब्लॉगर बनणार आहे.
Signal,
Subscribe.
Mister happy.
आज आहे आठ डिसेंबर, आज आहे नॅव्ही डे. तर गेटवे ऑफ इंडियाच्या ठिकाणी आज सेलिब्रेशन होत आहे हा नॅव्ही डे. तिथं पूर्ण लॉक करून टाकेले आणि तिथं खूप मोठा फंक्शनची तयारी चालू आहे गेटवे ऑफ इंडियामध्ये. आमची फॅमिली नुसते फोटोमध्ये लागेल आहे.
फलक पे जाके मैं सितारे ले आऊं, हसी उस जन्नत के नजारे ले आऊं. ओ मेरी महबूबा, अगर तू हाँ कह दे. Jump in the air, jump in the air, jump, jump, jump in the air, jump in the air, jump in the air, jump, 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 jump.
Finally पोचलो मी शिर्डीला. तर करूया आपण या ब्लॉगचा एंड इथे. Thank you so much for watching, bye.